अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसीत पथदिवे बंद असल्यामुळे कामगारांना आणि विशेषतः महिलांना मोठा त्रास होत असून हे पथदिवे त्वरित सुरू करण्याची मागणी करत आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगार सेलने एमआयडीसी कार्यालयावर धडक दिली यावेळी तीन आठवड्यात पथदिवे सुरू करण्याचं लेखी आश्वासन एम आय डी सीने दिलं अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसीत साडेपाचशे ते सहाशे कारखाने असून त्यात महिला कामगार मोठ्या संख्येने काम करतात अनेक कंपन्यांमध्ये येण्या जाण्यासाठी कंपनीच्या बसची सुविधा नसल्याने या महिला कामगार एमआयडीसीतून पायी चालत अंबरनाथ शहरापर्यंत येत असतात मात्र रात्रीच्या वेळी एमआयडीसीच्या रस्त्यावर पथदिवे बंद असल्यामुळे रात्री पूर्णपणे अंधाराचं साम्राज्य असतं त्यात महिलांची छेडछाड लुटमार अशा प्रकारची भीती असल्यामुळे हे पथदिवे त्वरित सुरू करावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगार सेलने केली आहे या मागणीसाठी राष्ट्रवादी कामगार सेलचे से ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रमोद बोराडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील महिला शहराध्यक्ष पूनम शेलार धनंजय सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अंबरनाथ एम आय डी सीच्या कार्यालयात धडक दिली तिथे विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता किशोर पांगरुत यांची भेट घेत त्यांना राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं यावेळी तीन आठवड्यात एम भागातले सर्व पथदिवे सुरू होतील असं लेखी आश्वासन पांगरुत यांनी राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांना दिलंय तर हे आश्वासन पूर्ण न झाल्यास यापुढील आंदोलन वेगळं असेल असा इशारा सदाशिव पाटील यांनी दिलाय अंमर आनंदगर एम या ठिकाणून रात्रीच्या आठ दहा वाजेपर्यंत बऱ्याचशा महिला वर्ग जर येण्याची सुविधा नसेल तर त्यांना पायी प्रवास करावा लागतो बऱ्याचशा ठिकाणी चौकात म्हणा साईडला कंपन्या अशा ठिकाणी लाईटी बऱ्याच बंद आहेत आणि मग लुटमारीचे प्रकार घडलेले आहेत आणि घडतात याच्या अगोदर त्या आनंदनगर एम आय डी सीमध्ये रेप केससुद्धा झालेली आहे त्याच्यामुळे महिला वर्गाला खूप भीती आहे त्यामुळे बऱ्याचशा महिला कर्मचाऱ्यांनी आमचे ठाणे जिल्हा कामगार शेलचे अध्यक्ष प्रमोदजी बोराडे यांच्याकडे तक्रार केली असता आमच्या या अध्यक्षांनी प्रमोद बोराडेजींनी आजचं हे आंदोलनचं पाऊल उचललं ताबडतोब चालू जर झालं नाही तर मग पुढचं आंदोलन हे वेगळं असेल आमचं अंबरनाथ एम आय डी सी खूप मोठी एम आय डी वन दर्जाची एम आय डी सी परंतु आज तुम्ही जाऊन बघाल तर संपूर्ण अंदाज दिसतो आज गा कंपनीचे मालक लोक गाड्यांमध्ये येतात जातात चाल चालत जातो आमचा कामगार संध्याकाळी जाताना अंदाज पण लवकर होतो हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे त्यामुळे महिला वर्ग असू दे माणसं असू दे खूप अडचण होते मग हेच राष्ट्रवादी काँग्रेस मामांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आजचा हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे याच्यामध्ये आमची राष्ट्रवादी कामगार सेल्ची संपूर्ण टीम याच्यामध्ये सहभागी झालेली आहे आणि शासनाने सुद्धा आम्हाला चांगला सह दिला का आम्ही तीन आठवड्याच्या आत का तुमच्या लाईट चालू करून देईल रिप्लायमध्ये दे एवढंच म्हटलं आहे आम्ही की जे इंटरमिडियंट बंद आहेत म्हणजे जिथे सप्लाय अवेलेबल होऊ शकतो ते आम्ही तीन आठवड्यात शंभर टक्के चालू करून देऊ आणि उर्वरित जे रोड कॉन्क्रीट रोडमुळे किंवा रोड, रोड गटरमुळे जे पोल शिफ्टिंगचं काम आहे ते पण आपण त्वरित करायचंही करू पण त्याला एक दोन महिने अडीच महिने लागतील